आहे. आज या ठिकाणी आमचे मित्र शेतकरी संघटनेचे बऱ्याच वर्षापासून काम पाहणारे योगेश भाऊ तोडकर, मनसे शेतकरी सेनेत असेल किंवा शेतकरी संघटनेत असेल, स्वाभिमानी ते त्यांनी देखील चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे व आमच्या राजूदादा ढोमसे यांच्याबरोबर देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. आज उपोषणाला बसण्याचं कारण की आमचे मित्र या ठिकाणी उपोषणाला बसले, अं, शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध होत नाही, महाधन चोवीस चोवीस उपलब्ध होत नाही आणि नंतर त्यानंतर अ, सोयाबीनला हमीभाव शासनाने पाच हजार तीनशे रुपये ठरवून दिलेला आहे, परंतु त्याच्यात देखील अ, अनेक अटी टाकलेल्या गेल्या आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळ- पिळवणूक होती आणि हमी भावाप्रमाणे तालुक्यात कुठंच सोयाबीन खरेदी हो- होताना दिसत नाही. त्या माध्यमातून आणि दुसरा विषय असा आहे, सकाटा जी कंपनी व्हाईट फ्लॅश या अ, रोपांची सकाटा कंपनीने बियाण्यांची वाटप केली, सीडची वाटप केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं वाटलं गेलं. व बोगस बियाणं वाट वाटत असताना शेकडो एकर शेतकऱ्यांची फ्लावर वायाला गेली आणि ल- लाखो रुपयाचं त्या ठिकाणी नुकसान झालं. आज अनेक शेतकऱ्यांची म- माध्यमातून आम्हाला फोन येतात आणि त्या ठिकाणी शेतकरी सांगतात की आमचं करोडो रुपयाचं या ठिकाणी तालुक्यात नुकसान झालेलं आहे अं, स- अं, सकाटा व्हाईट फ्लॅशच्या मा- फ्लावरच्या माध्यमातून. काल देखील आम्ही भोसले साहेबांबरोबर बोललो बोललो तर तालुका कृषी अधिकाऱ्यांबरोबर, त्यांचं सुद्धा म्हणणं या- हेच आलेलं आहे की कंपनी बोगस बियाणं वाट वाटलं जातं. त्यांना अनेक वेळेला कृषी ऑफिसने सांगितलं, परंतु ते कृषी ऑफिसचं ऐकत नाही. मग कोणचं ऐकणार ते? कृषी ऑफिसने स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे, त्या कंपनीवर न- कारवाई केली पाहिजे, ते बॅन केलं पाहिजे, बियाणं बा- बंद केलं पाहिजे. आणि त्या निमित्ताने मी आ, लोकप्रतिनिधींना देखील विनंती करतो, या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, कृषी ऑफिसचा एक देखील अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. आणि अशी अवस्था असताना इ- इकडं न- जरा थोडंसं बॅनरकडे लावा, त्या त्या ठिकाणी बोर्ड आहे कृ- कृषी ऑफिसचा. हे कृषी ऑफिस आहे का एखादं न, दुसरं काही न, गोडवण आहे कसलं हे सांगता येत नाही. त्या ठिकाणी माग पाहिलं तर आताच रा- राजेंद्र डो जे डोमसे यांनी दाखवलं का न, याला कृषी ऑफिसला कुलूप आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी यायचं आणि तोंडात मारल्यासारखं रिटर्न जायचं. इथं कुठल्याही प्रकारची कामं जर होत नसतील आणि शेतकऱ्यांना जर इथं न, कुलूप असेल या कृषी ऑफिसला तर निश्चितपणे हे दुर्दैवाची बाब आहे. शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी जर न, हापूस बागचं तालुका कृषी अन- कार्यालय असेल आणि याची दुरावस्था असेल या ठिकाणी, जर अशी दुरावस्था तालुक्यात कुठंच नाही आणि या ठिकाणी कृषी ऑफिसची असेल तर शेतकऱ्यांनी न्याय कुठं मागायचा, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मी चेतावणीपूर्वक सांगतो की चार तारखेला आदर आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब या ठिकाणी ता जुन्नर ता जुन्नर आंबेगाव तालुक्यात येतात आणि जर आपण या ठिकाणी तात्काळ निर्णय घेतला नाही तर शंभर टक्के सांगतो, मी जवळजवळ पंधरा वीस वर्ष शेतकऱ्यांचं काम करतोय, हंगामा होईन हंगामा, हे सर्व बायपासचे रस्ते आम्ही शंभर टक्के आडू. आणि त्यानंतर जर शेतीमालाला हमी भाव नाही, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जातं, सीडच्या कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक करतात, ही जर अशी अवस्था असेल, कांद्याला बाजार भाव नाही, ऊसाची ऊसाची एफ आर पी वेळेत तालुक्यात दिली जात नाही, या ठिकाणी जर मी ह्या सर्व व्यवस्थेचा जाहीर निषेध करतो. आणि त्या या निमित्ताने सर्व जे कारखानदार असतील, का कांद्याच्या बाबतीत जे बाजार समिती असतील आणि अशा जर पिळवणूक करत असेल, सोयाबीनच्या बाबतीत हमीभावानी खरेदी होत नसेल तर या ठिकाणी शंभर टक्के मी सांगतो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने व तालुक्यातील सर्व संघ संघटनांच्या वतीने मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन या ठिकाणी होईल. आणि भाकड जनावरांचा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित झालेला आहे आणि त्यावर देखील कारवाई होत नाही. या निमित्ताने मी सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधींना व सरकारी अधिकारी, कृषी अधिकारी असतील, सरकारी अधिकारी असतील, त्यांना आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये रस्त्यावर किंवा गावाच्या इश्यूवर फिरून देणार नाही, हे पण तुम्हाला या निमित्ताने निश्चित सांगतो. शेतकरी संघटना कुठल्या पक्षाला बांधील नाही, कुठल्या राजकीय मंडळींना बांधील नाही, परंतु राजकीय मंडळींनी हे तळमळीची आणि आमची अंतःकरणापासून विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावं. आणि आम्ही शरददादा सोनवणे, तालुक्या शिवजन्मभूमीचे आमदार, यांना देखील या निमित्ताने सांगतो, या ठिकाणी या अतिशय दुर्दैवी व बिकट अवस्था या कृषी ऑफिसची आहे आणि या कृषी ऑफिसच्या माध्यमातून जर काम होत नसतील तर आम्ही निश्चितपणे याचा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जिथं बसलो तिथं मी आता आलो तेव्हा बघितलं शेतकरी पर्वाचं बोर्ड लागलेलं आहे आणि त्याच्या खाली आपलं उपोषण चालू आहे. शेतकरी पर्व खरंच आहे का आता जुन्नर तालुक्यामध्ये?
शेतकरी पर्वाचा बोर्ड लागला, सर्व सर्व मंडळी फक्त शेतकऱ्यांच्या नावाखाली आपली पोळी भाजून घेतात, परंतु कुठले कुठलाही माणूस शेतकऱ्यांची दया करत नाही, माया करत नाही. आज ऊसाला हमी भाव एफ आर पी व्यवस्थित भेटत नाही, हमी भाव नाही, सोयाबीनला हमी भाव असताना त्या ठिकाणी त्या पाच हजार तीनशे प्रमाणे खरेदी होत नाही. तुम्ही सोयाबीनचे हमी भाव केंद्र स्थापन करून काय ते आम्हाला बोर्ड दाखविता का? ही पण नुसती आपली मलमपट्टी करण्याची गरज नाही. मी आपली बाजार समिती असेल, बाजार समितीचे सभापती असेल, संचालक असेल, यांना कळकळीची विनंती करतो, कारण तुम्ही आमच्या संयमाचा अंत बघू नका. नियमानुसार खरेदी करा, नियमानुसार शेतकऱ्यांना हमी भावाप्रमाणे घामाचे दाम द्या, हीच आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
बोलणारच नाही.
खरं तर आज अ, कृषी विभाग कृषी विभाग अ, या ठिकाणी आमचे मित्र योगेशजी तोडकर या ठिकाणी उपोषणाला बसले. ते उपोषणाचे कारण आपल्याला माहीतच आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं कारण या ठिकाणी हे आहे का तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना वेळेवरती खतं मिळत नाही. ते संबंधीचं निवेदन योगेश भाऊंनी आम्ही एक चार पा- सात आठ दिवसापूर्वीच अधिकाऱ्यांना दिलं होतं. त्यानंतर अ, सहाय्यक कृषी अधिकारी जाधव साहेब यांच्या संगती आम्ही त्या ठिकाणी संपर्क केला. तर तेव्हा त्या दोन दिवसांनी येईन, दोन दिवसांनी येईन, दोन दिवसांनी म्हणता म्हणता आठ दिवस होऊन गेलेत. तालुक्यामध्ये ह्या हंगामामध्ये लोकांना, शेतकऱ्यांना त्या त्या ठिकाणी खतं उप वेळेत उपलब्ध होणं गरजेचं आहे. खरं तर हा तालुका शेतीवरती अवलंबून आहे. जी एम आर टीमुळे या ठिकाणी कुठलेही या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र या ठिकाणी नाहीये आणि त्या जर शेतकऱ्यांना वेळेत या ठिकाणी खतं मिळत नसतील, त्याचप्रमाणे फ्लावरची रोपं निकृष्ट दर्जाची या ठिकाणी विकली जातात. खरं तर भोसले साहेब, तालुका कृषी अधिकारी भोसले साहेब असतील, सहाय्यक अधिकारी त्यांचे अ, जाधव साहेब आहेत. आता पंचायत समिती काही दिवसापूर्वी हा कारभार होता, त्या त्यानंतर आता त्यांच्याकडून तो काढून घेतला आणि ह्या दोन्ही अधिकाऱ्यांकडे तो अ, या ठिकाणी ठेवलेला आहे. निकृष्ट दर्जाची रोपं विकल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झाले, पण त्याकडे कोणीही गांभीर्याने लक्ष देत नाही. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी पाठपुरवठा त्या ठिकाणी करतो. आताही योगेश भावांची त्या ठिकाणी व्हाईट फ्लॅश ची अ, जी काही फ्लावर आहे ती त्या ठिकाणी ते रोप निकृष्ट दर्जाचं निघलं, त्याची सगळे आम्ही पाठपुरवठा केला, पण त्याच्यामध्ये ही बिलं नाही चालते आम्हाला, ती द्या, ती नाही चालती ती द्या, त्याच्यामध्ये वेळ निघून गेला. वेळ निघून गेल्यानंतर म्हटले आता त्याचा वेळ संपलाय, बरोबर ना? म्हटले आता वेळ निघून गेला, पण वेळ निघून जाण्याचं कार कारण हेच आहे का यांनी त्या ठिकाणी वेळ काढूपणा केला, त्या ठिकाणी दिवस निघून गेले आणि वर परत शेतकऱ्यांना सांगायचं की तुमची वेळ निघून गेली, आता तुम्ही दुसरीकडे कुठेतरी जा. हे हा शेतकऱ्यावरती अन्याय होतो. खरं तर ह्या नर्सरीवाल्यांना पाठीशी घालण्याचं काम कोण करतंय, त्यांच्यावरती गुन्हे दाखल का होत नाही, हा आमचा त्या ठिकाणी सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. अनेक वेळा तक्रारी करून शेतकऱ्यांनी दहा दहा वेळा तक्रारी करायची, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी वेळ काढूपणा करायचा, आम्हाला कुठल्याही त्या ठिकाणी न्याय द्यायचा नाही. तुम्ही डायरेक्ट जे निकृष्ट दर्जाची जे बियाणे विकते त्यांच्यावरती कारवाई करायला तुम्हाला हलकं हरकत काय आहे? तुम्ही जर त्या ठिकाणी कारवाई करत नसाल तर आम्हाला येणारे भविष्यामध्ये आम्ही अजूनही त्या ठिकाणी सांगतो, ज्यांनी निकृष्ट दर्जाची बियाणे विकलेली आहेत आमच्या त्या ठिकाणी लाखो रुपयाचे त्या ठिकाणी नुकसान झालेले आहे. शेतकरी अडचणीत आहे सध्या, ज्याच्यामध्ये त्याच्या कुठल्याही मालाला बाजारभाव नाही आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुम्ही जे काही निकृष्ट दर्जाची जी बियाणे विकतात त्यांच्यावरती तुम्ही तात्काळ कारवाई करा. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर ते त्या ठिकाणी स्पष्ट सांगा, तुम- तुम्ही कोणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय का? त्या ठिकाणी परत कृषी यांत्रिक करण्याची अनेक अडचणी आहेत.
त्यांना सबसिडी मिळण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक वेळा त्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात. त्याच्यातल्या काही त्रुटी आहेत त्या जे जस जशा समोर येतील तस तसं आम्ही त्याच्यावरती बोलूच, परंतु त्या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना फार वेळा त्या ठिकाणी हेलपाटे मारायला लागतात. ते हेलपाटे मारायला नाही लागले पाहिजे. खत खतांचा विषय आता राजूभाऊंनी खतांचा विषय सांगितलेला आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे तालुक्यामध्ये आत्ताच्या हंगामामध्ये युरियाची फार उपलब्ध होणं गरजेचं आहे, परंतु पाहिजे त्याप्रमाणे प्रमाणामध्ये या ठिकाणी युरिया उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं जर आता जर पिकाचं पोषण होणं गरजे वाढ होणं गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये त्यांना जर युरिया खत जर उपलब्ध जर झालं नाही तर परिणामी पिकांची वाढ त्या ठिकाणी खुंटणार आहे आणि त्याचा उत्पन्नावरती परिणाम होणार आहे. तुम्ही त्याचप्रमाणे मी सहाय्यक कृषी अधिकारी जाधव साहेब त्यांना पीक विम्याविषयी सुद्धा त्या ठिकाणी माहिती विचारली. ते म्हटले हा विषयच आमच्याकडे नाहीये. मग हा विषय जर कृषी विभागाकडे नाहीये, कुणाकडे आहे ते म्हटलं तर मी विचारून सांगतो. त्या बाबतीत अजून त्यांचा कुठलाही त्या ठिकाणी संपर्क झालेला नाहीये. मग शेतकऱ्यांना किती दिवस हे सरकार हे असं फसवणार आहे? जर चार महिने होऊन गेले पीक विमा उतरून, आम्ही त्या ठिकाणी पिकाचे पैसे भरलेत प्रमोद भाऊ, आमच्याकडे पावते आहेत, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पीक विम्याचे पैसे भेटत नाही. यांना कोण पाठीशी घालते? पीक विम्याचे प्रतिनिधी या ठिकाणी येतात, ते रुबाबात या ठिकाणी बोलून जातात, आणि पण तू पैसे का देत नाही तुम्ही?
नाही, पहिला एक रुपयात होता, आता ते त्याचे कॉस्ट वाढवले.
एक रुपया जाऊ, एक रुपया भेटला तिकडे काय घेणं नाही. आपण आज त्यांची रक्कम भरलेली आहे, जेवढी रक्कम आहे त्या रकमेशिवाय सुद्धा पैसे देत नाही. मग त्या अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठपुरावा करायला नको का? करणं गरजेचं आहे. यांना कोणीतरी पाठीशी घालते, यांच्यावरती कोणाचा वर्ध असल्यामुळे वर्ध हस्त असल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी नको ते यातना सोसायला लागतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतंय. याला जर कुठं जर वाचा फुटली नाही तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आत्ताच आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले, योगेश भाऊ बसलेत, आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी वरून उठणार नाही. जरी थंडी जरी असली तरी थंडीची आम्हाला त्या ठिकाणी पर्वा नाहीये. भले आमच्या आमच्या जरी बिबट्याचा जरी प्रश्न नेला तर नेऊन द्या, बिबट्याने काय नेलं तर आपण शेतकऱ्यांसाठी बसलोय.
नाही, पण त्याला जर काही दगा झालं, प्रॉब्लेम झाला तर त्याला शासन जबाबदार राहील.
जर जर कुणाला जर त्याची जर काळजी जर नसेल तर नेलं तर नेऊन द्या ना बिबट्याने. काय आपण कुठं आपल्या प्रपंचासाठी किंवा आपल्या आम्ही इथं वैयक्तिक लाभासाठी बसलेलो नाही.
शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी.
तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्या ठिकाणी खताच्या संदर्भामध्ये मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या पेय संगती त्या ठिकाणी संपर्क केला होता, पण त्यांच्याकडून कुठल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी भेटला नाही परत. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे, जरा शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आपण त्या ठिकाणी लक्ष द्या, जेणेकरून हा कृषी प्रधान देश आपण म्हणतो, पण कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्याची काय अवस्था आहे, शेतकरी मेटाकुटीला आलाय, शेतकऱ्यावरती आत्महत्या करण्याची वेळ काय येते. अनेक त्या ठिकाणी बँका आहेत, बँकांची कर्ज आहेत, शेतकऱ्यांकडे पैसेच नाही भरायला, तरी बँका अजून त्या ठिकाणी तगाला लावतायत. त्यांनी त्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. कुठली जर बँक ते शेतकऱ्याला जर आता पैसे भरण्यासाठी तगादा लावत असेल, त्यांनी थोडं थांबा जरा, शेतकऱ्यांकडे पैसे येऊन द्या, कर्जमाफी होणारे असं म्हणतात, होत असेल तर होऊन द्या ना त्याचे दोन रुपये फायद्याचे. तुम्हाला काय करायचं, तो काही शेती काही सोडून जाणार आहे का इथनं कुठून?
आढावा
आढावा बैठक त्या ठिकाणी घेतली जाते, त्या ठिकाणी कुठल्याही शेतकरी प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलावलं जात नाही. शेतकरी प्रतिनिधींनाच त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं दुःख काय आहे ते माहिती आहे. राजकारणी लोक त्या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी जर असेल मांडला असेल तर अन्नाचं दाखवून द्या. मांडते का कोणी, कोणी राजकारणी बोलते का याच्यावरती? खताचा तुटवडा होता, कुठल्या राजकारण्याने सांगितलं का, कुठल्या यांनी उपोषण केलं का, कोणाला सांगितलं का आम्हाला त्या ठिकाणी खतं उपलब्ध करून नाही द्या, नाही दिले. कारण ही तळमळ फक्त आपल्यासारख्या शेतकऱ्याला आहे, कारण आपण इथे शेतकरी करतोय, रात्रंदिवस त्या ठिकाणी काबड कष्ट करतोय आणि आपल्याला त्या ठिकाणी न्याय भेटत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला भेटलोय, बसलेलो आहे. आता आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून राहणार आहे. भले काही आमच्या जीवाचं कोणाला काय करायचं ते करून द्या, काही अडचण नाही. काही कुणी आमच्यावरती अन्याय करण्याचा जर प्रयत्न केला, दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर तो अन्याय आणि दबाव शेतकरी संघटना या ठिकाणी सहन करणार नाही, याची अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी नोंद घ्यायची आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा. न्याय खरं तर छत्रपती शिवरायांनी अखंड देशाला त्या ठिकाणी न्याय दिला आणि तुम्ही जर शेत त्यावेळेची कृषी प्रधान ते त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला त्या ठिकाणी धक्का न लावू दे का आदर्श राज्य कारभार केला. तुम्ही आदर्श शेतकरी त्या ठिकाणी घडवायचे असेल तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय द्या, एवढीच माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. आपण आमच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेऊन आम्हाला न्याय देशाल किंवा नाही दिलं तर आम्ही ते जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
कृषी खात्याचे काही अधिकारी आलेले आहेत, आपण त्यांचे संवाद साधूया.
कृषी अधिकारी जुन्नर.
हा ये ना साहेब, बसा.
तर नाही, मी बोलतो विषय.
या ना,
तुमचे जे तीन विषय आहेत त्याच्यामध्ये पहिला जो नाही नाही बोलतो की काय नाही,
बसा ना एक दोन.
माझे उपोषणाला नाही बसले.
त्यातला सोयाबीनचा जो विषय आहे तर सोयाबीनच्या बाबतीत हमीभावाचा जो विषय आहे तर मागल्या वर्षीपासून तो विषय ज्वलंत होता, त्यांनाही माहिती होतो, आपली चर्चा झाली.
हम्म. हम्म. हो आहे. हा चर्चा झाली आणि
तर त्याच्यानंतर त्याचे जे क्रायटेरिया ते मागल्या वर्षी काही ते हे झालं नसल्यामुळे तो पणनचा विषय तो कृषी विभागाशी संबंधित नाही.
पूर्ण नाही झाली. हम्म.
तर त्या बाबतीत जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे पाच हजार तीनशे, तर त्या बाबतीत जे सोयाबीन संकलन केंद्र आहे ते एफ पी ओच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनी, आता राजुरीमध्ये विनयशील फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्यांच्या मार्फत शेतकऱ्यांना खरेदी केलं. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे जुन्नर त्यांच्या मार्फत एम एस पी रेट सोयाबीनची खरेदी ह्या वर्षी झालेली आहे. त्यानंतर दुसरा जो विषय आहे तुम्ही जो निवेदनात मांडलाय, तर त्याच्यामध्ये युरिया आणि चिबी चिबी झिरोचा जो तुटवडा जे तुम्ही बोललेले, तर युरियाच्या बाबतीत आता ज्या दुकानांमध्ये युरिया उपलब्ध आहे त्या कृषी सेवा केंद्रांना प्रत्येक शेतकऱ्याला दोन दोन बॅगा देण्याचं सांगितलेलं आहे आणि सहाशे टनाची जी रेख आहे ती लागलेली आहे, ते रविवारपर्यंत तालुक्यामध्ये एक पुढल्या दोन तीन दिवसात युरिया उपलब्ध होईल. आणि ज्या शेतकऱ्याला युरियाच्या बाबतीत अडचण असेल त्यांनी कृषी विभागाशी संपर्क करावा, त्यांना उपलब्ध करून दिला जाईल.
एखाद्या शेतकऱ्याची जर सहा एकर जमीन असेल तर दोन एकर मध्ये कसं भागवायचं?
काय झालेलं आहे की वरचं जे आवंटन जे प्राप्त होत आहे, दरवर्षी आपल्याला जे आवंटन प्राप्त होत आहे, ह्या वर्षी केंद्राकडूनच आपल्याला साठ टक्के आवंटन मिळाले. तर आपला आपलं आपली जी भावना आहे शेतकऱ्याबद्दल की प्रत्येक शेतकऱ्याला ते खत मिळालं पाहिजे आणि इक्वली डिस्ट्रीब्युट झालं पाहिजे.
पण
त्यांना मिळेल, ऐका, सहा एकरवाल्याला सुद्धा मिळेल, पण पहिल्या फेजला दोन दोन
सहा एकर मध्ये काय कसं टाकायचं? दोन एक एकरला किती गुन्हे टाकल्या पाहिजे युरियाच्या?
युरिया किती
तुम्हाला
कांदा एक एकरला
वापरलं?
ऐका ना, तुम्हाला एक सांगतो, ऐकून, युरिया तुमचं टाकायचं म्हणजे युरियाचा वापर कमी करा अशा केंद्राच्या सूचना आहेत पहिल्या.
दोन गुन्हे नेऊन करणार काय? पण सुरुवातीच्या
हा हा
नाही नाही
काळात नाही
ऐका, ऐकून घ्या, ऐका.
हा हा बरोबर
आता
पण माझं
बरोबर.
अचानक तुटवडा दाखवतोय.
मत आहे, ऐका, आता जर जर पद्धत बघितली तर आपल्या पिकाला ज्या प्रमाणात युरिया लागतो त्याच प्रमाणात दिला पाहिजे.
सुरुवातीला एकरी
नाही
पण आता आहे ना कांद्याला तर
किती दिला पाहिजे?
नाही नाही, दोन बॅगा
युरिया वापरत नाही शेतकरी, फक्त
गव्हाला किती?
सफिशियंट आहे, दोन बॅगा सफिशियंट आहे एका.
गव्हाला आणि हरभऱ्यालाच युरिया लागतोय.
एक एकर आणि एक दोन
हा, सफिशियंट.
हा, पण एखाद्याची दहा एकर शेती असेल तर कसं काय करायचं?
एकर.
ऐका ना, पण ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, त्यांना सुद्धा युरिया मिळेल, पण आता सध्या जी तुटवड्याची फेज आहे त्या फेज मध्ये इक्वली सगळ्या शेतकऱ्याला डिस्ट्रीब्युट व्हावा.
एकरी दोन
साहेब, होतंय काय माहिती
साहेब,
नाही नाही
का?
पण हा
आता गहू
एकरी दोन गुणी
युरियाच
किती दिवसापर्यंत युरिया दिला पाहिजे त्याला?
तरी दिला पाहिजे.
हा युरियाच
पंधरा दिवसांनी युरिया आला, त्याला पाहिजे पोटॅश, आणि आपण युरिया टाकून जमल का?
ऐका ना, आता सध्या ऐका, ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये युरिया उपलब्ध आहे तिथं ते आहे ना,
उपलब्धच नाही, मला भेटला नाही.
कुठं कुठे आहे सांगा ना.
आहे ना, बळीराजा कृषी सेवा केंद्र आहे सावरगाव, त्यानंतर
हा
तिथं दोन गुणी त्यांनी येणार, दोन देतात, दुसरं कुठे अजून ते पण तुझं.
त्यानंतर तिथं शेजारीच आहे आपलं हे
हा, मी गेलो होतो म्हणतो ना, आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसतो त्यावेळेस स्वतः जाऊन लावा फोन त्यांना, मला का दिलं नाही?
आहे ना, आहे ना युरिया. ऐका, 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 युरिया आहे तुम्हाला मी आता नाही आता देतो युरिया उपलब्ध.
मी
नाही
आता बसल्यावर
विठ्ठल रुक्माईमध्ये गेलो
आता आता नाही
आता आम्हाला
होतो नारायणगावला.
साहेब, नाही
देशाल, आम्हाला काय पूर्ण हे होईल, पण शेतकऱ्यांचं काय?
ऐका ना, मी म्हणत नाही की शंभर टक्के युरिया आहे, पण शॉर्टेज आहे, पण काय युरिया
विठ्ठल रुक्माईमध्ये ते म्हणले शॉर्टेज
नाही
शंभर टक्के नाही
आहे.
युरिया
असं नाही.
युरिया घेताना बाकीचं घ्यावं लावतात का बाकीचे खतं
ही खत तुट नाही नाही सगळ्यात महत्वाचं साहेब, युरियाचा तुटवडा होण्याचं कारण काय?
मी तुम्हाला
आढावा बैठक
का
सांगितलं ना, साठ टक्के साठ साठ टक्के
आणि त्या सीझन मध्येच का होतो बाबा?
या सीजन मध्येच का होतो?
साठ टक्केच आवंटन प्राप्त झालंय वरून.
ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला जर जर शेतकऱ्याला मिळत नसेल
जून मध्ये आढावा बैठक झाली का तुमची? रब्बी वगैरे
ऐका
माझा
ऐका, जून मध्ये
झाली ना?
जून चोवीस नाही भेटत,
जून मध्ये सुद्धा सगळीकडे आपण युरिया प्रोव्हाइड केलाय.
ऐका
ऐकून
ऐका, झाली ना?
ऐका साहेब,
मग तुम्ही मागणी किती केली
घ्या, खरीपला ऐकून घ्या.
अंबादास हांडे आणि मी ज्या वेळेला पांडव यांच्या कृषीमध्ये गेलो होतो त्या क- दुकानात, त्यावेळेला त्यांचा स्टॉक एवढा होता का निम्मे तालुक्याला स्टॉक पूर्ण एवढा असे स्टॉक करून ठेवते,
खतांची? आढावा बैठक नाही
आता नाही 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 आम्ही त्यांच्यावर जर
त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा.
आणि जो युरिया घेतो त्याच्यावर यांना युरिया घ्या म्हणून म्हणजे ते चार पाचशे रुपये त्याचे वाढवले.
कुठला हे करत असेल तर आमचे जे नियंत्रण अधिकारी जाधव साहेब त्यांच्यावर कारवाई करायला आम्ही सांगितलेले आहे.
हा,
फक्त आता
युरियाची गोण किती दिलं जाते?
दोनशे सहासष्ट
दोनशे सहासष्ट.
त्याच्यावर नॅनो युरिया घ्या म्हणतात.
वरतून नॅनो युरियाचा काय प्रश्न,
कंपल्सरी घ्यायला लावतात ते.
असं काही
त्याचा काय फायदा नाही. नॅनो युरियाचा तो
त्यांचं
कुठं सांगितलं नाही.
घेऊन काय
म्हणणं आहे आम्हाला लिंकिंग दिलं जात.
सांगितलं नाही तुम्ही दुकान.
सध्या
ते खरं आहे का
संघामध्ये गेल्यावर तरी न- न-
सध्याच्या याच्यामध्ये
साहेब? कृषी दुकानदारांचं म्हणणं आहे की आम्ही जर युरिया घेतला एक लाखाचा, दोन लाख लिंकिंगची खतं दिली जातात, एकोणीस एकोणीस मायक्रोरायझा मायक्रोटर, हे खरं आहे का?
शेवटी काय आहे, आपण ज्यावेळेस व्यवसाय करतो त्यावेळेस त्यांनी ते घ्यावं की न घ्यावं ते प्रत्येकाचा प्रश्न.
हा, पण ते शेतकऱ्यांना सांगतात का आमच्याकडे स्टॉक पडलाय
त्या बाबतीत आम्ही नाही ना बोलू शकत साहेब.
शेतकऱ्यांवरती बळजबरी का बरं असते
दोन लाखाचा, बळजबरी आहे.
व्यवसाय करतात
अशी ज्ञान युरिया घ्यावा?
नाही नाही काय त्या ठिकाणी अडवणूक केली जाते शेतकऱ्यांची युरियावरती, हे नॅनो युरिया तुम्ही घेतलाच पाहिजे, हे ही काय पद्धत चालली?
ते सांगा, निदर्शनास आणून दिलं पाहिजे ना ते आमचे जे इन्स्पेक्टर आहेत त्यांच्या.
काय होतंय माहितीये का साहेब, आम्ही निदर्शनात आणून देतोय, शेतकऱ्यांचे स्थानिक संबंध असतात. पुढच्या वेळेस तो म्हणतो बाबा तू माझ्याकडे येऊच नको दुकानात.
येतच नाही हो. मी गेलो तर मला काय नाही नाही म्हणणार.
मला पण नाही म्हटले डायरेक्ट.
ठीक आहे साहेब, ठीक आहे, हा विषय झाला. आता याचे झाला व्हाईट फ्लॅशचा विषय काय,
जे व्हाईट फ्लॅश फ्लावर आहे, सकटा व्हाईट फ्लॅश आहे, त्याच्यावर तुम्ही काही निर्णय
साहेब, ह्यांनी ह्यांनी जो ऐका ऐका
त्याच्यावर त्याच्यावरती
घेणार?
ह्यांनी जो अर्ज दिलता ना, तर ते सत्याऐंशी दिवशी काहीतरी अर्ज होता आता, बरोबर आहे की?
कारवाई का होत नाही? हा
तर त्याच्या बाबतीत आहे ना, ते जे क्रॉप आहे आपलं फ्लावरचं, ते साठ ते सत्तर दिवसाचं आहे.
हा
जर तुम्हाला अर्ली डिटेक्ट झाला असता शेतकऱ्यांना चाळीस ते पन्नास दिवसामध्ये, ऐ ऐकून घ्या ना माझं
आले.
हा हा बोला बोला बोला, मग आम्ही बोलतो.
बी बोलणं ऐका की, जर तुम्ही वेळेत अर्ज दिला असता, वेळेत सगळ्या पावत्या दिल्या असत्या, तर तात्काळ कमिटीला त्याच्यावर कारवाई करता आली.
बरं
तर आम्ही सुद्धा ऐका
साहेब,
ऐका ना सर.
ऐका इथून पुढं.
साहेब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.